तर आता सर्वात आधी आपण गॅस लावू आणि थोडंसं पाणी ठेवू गरम करायला, जेणेकरून आपल्याला गरम पाण्यामध्ये तुम्ही पाण्यामध्ये हलकं असं मीठ टाकू शकता थोडीशी टेस्ट वाढवण्यासाठी. तर आता आता आपण काय करू, साध्या पाण्याने आधी सुकट ठेवून साध्या पाण्याने सुकट धुवून घेऊ दोन तीन पाण्याने, मग याला गरम पाण्यामध्ये टाकू. तुम्ही पाहू शकता मी बारीकवाला सुकट घेतलेला आहे. तर आपण याला सुकट आपण याच्या करून धुतो की जेणेकरून हे अशी छोटे छोटे जे घाण असते ते तळाशी जाऊन बसते, मातीमध्ये सुकवलेली असतात हे समुद्रकिनारी, त्याच्यामुळं थोडंफार आपण हे साफ करून स्वच्छ करून घेऊ शकतो. तर हे आपली आता सुकट धुवून झालेली आहे. आता आपण याला गरम पाण्यात टाकणार आहोत जेणेकरून याचा वास येणार नाही. तुम्ही बघू शकता आपली सुकट चांगली मुरलेली आहे. तर आता आपण याची फोडणीची तयारी करूया. तर हे काढून घेऊ आपण. तेल घेतलं आहे दोन दोन माप. इथे पाहू शकता तुम्ही मी कांदा, टमॅटो, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर घेतली. जर तुम्ही मिरची अवॉइड करायची असेल तर तुम्ही करू शकता. इथं मी मसाल्यामध्ये गरम धने पावडर घेतलं आहे, गरम मसाला घेतला आहे, लाल तिखट घेतलं आहे, जिरं घेतलं आहे, हळद आणि मीठ घेतलं आहे. आता आपलं तेल झालेलं आहे चांगलं गरम, याच्यात आपण जिरं टाकूया, लसूण टाकूया. लसूण छान असं परतून घ्या. लगेच हिरवी मिरची टाका. हिरवी मिरची लसूण छान असं परतून घ्या. आपलं लसूण आणि मिरची मस्त परतून झालेलं. आता आपण याच्यात कांदा टाकूया. आपण कांदा छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजूया. आपण याच्यात चिमूटभर मीठ टाकणार आहोत, थोडीशी हिंग, तर पाहू शकता आपला कांदाही भाजत आलेला आहे छान असा. तर आपण याच्यात टमॅटो ॲड करणार आहोत. टमॅटो मी थोडं जास्त घेतलं आहे आंबटपणासाठी, का तर मी चिंच वगैरे टाकत नाही आहे, तुम्ही टाकू शकता. आता आपण याच्यावर झाकण ठेवणार आहोत, जेणेकरून आपला टमॅटो छान असा गाळून येईल. पाच मिनटं आपण ठेवूया. चला तर बघूया आपला टमॅटो बारीक झालेला आहे. तर आता पाहू आपण, छान असं याला टेक्स्चर आलेलं आहे. तुम्ही याची प्युरी करूनही टाकू शकता, बट असं छान लागते. आता आपण याच्यात लाल तिखट ॲड केलं, थोडंसं धने पावडर, हलका असा गरम मसाला, थोडीशी हळद. आपण ऑलरेडी मीठ टाकलेलं होतं सुकट गरम पाण्यात टाकतो त्यावेळेसही आणि कांदा भाजता वेळेसही, याच्यामुळे आपण थोडंसं कमी टाकणार आहोत मीठ. छान असं आपण याला परतून घेऊ. हे आपलं भाजत आलेलं आहे. आता आपण याच्यात सुकट टाकणार आहोत. तुमच्यापाशी चिंच किंवा कोकम सरबत नसेल तर, किंवा कोकम जर नसेल तर तुम्ही लिंबू ॲड करू शकता थोडं आंब आंबटपणासाठी. तर आता मी याच्यात सुकट टाकत आहे. तर हे सुकट आपलं आपण छान असं मिक्स करू. याच्यावर परत एकदा आपण पाच मिनटं झाकण ठेवू. वाफेवर आपला टमॅटो पण छान शिजेल आणि याला पण छान टेक्स्चर येईल. चला आता बघूया आपली भाजी कशी झाली ते. पाहू शकता याला टमॅटो पूर्ण असं छान झालं आहे, जेणेकरून याला पाणी सुटलं आहे. आपल्या भाजी रेडी आहे. तुम्ही याला भातासंग म्हणा किंवा चपातीसंग किंवा तांदळाच्या भाकरीसंग तर उत्तम लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि आपली रेसिपी कशी झाली, तुम्हाला आवडली हे नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता आपण याच्यावर टाकणार आहोत कोथिंबीर. रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.